बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. गेल्या आठ दिवसापासून येवला तालुक्यात कधी ऊन तर कधी ढगाळ वातावरण निर्माण झाले असून येवला शहरासह तालुक्यातील सावखेडा, नगरसुलला जोरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. आज येवल्यातील आठवडा बाजार असल्याने आलेल्या पावसामुळे भाजी विक्रेत्यांसह खरेदीदारांची एकच धावपळ उडाली.